जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल येथे माननीय विकास खारगे साहेब, अपर मुख्य सचिव, महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून साकारलेले राजर्षी छत्रपती शाहू महाराज विकास मंच 10वी अभ्यास गट व मोटिवेशन व्याख्यानमाला अंतर्गत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षातील चौथे पुष्प मी डॉक्टर होणार या विषयावर डॉक्टर महेश बनकर इचलकरंजी यांनी गुंफलं. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक शंकर पवार सर, PA Patil, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष वसंत सपकाळे, विद्यार्थी विकास मंचचे उपाध्यक्ष राजू नदाफ, खजिनदार विजय हावळ, महेश खांडेकर, उमेश लाड, पांडुरंग डंबाळ शेळके यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक शंकर पवार यांनी केलं. यामध्ये खारगे साहेबांच्या प्रयत्नांमुळे आज शाळा वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. शालेय नियोजन व विविध उपक्रमांची माहिती दिली. पाहुण्यांचा परिचय राजू नदाफ यांनी करून दिला. बनकर सरांनी आजपर्यंत 5000 ऑपरेशन यशस्वी केलेत. 20 वर्ष अतिशय उत्तम प्रॅक्टिस, डॉक्टरीपेक्षा बरोबर एव्हरेस्ट बेस कॅम्प, आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलिमांजरो पार केलं. तसेच टांझानिया येथील उहुरू शिखर 1173 मीटर उंच 7 दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण केलं. त्यावेळी 6 डिग्री सेल्सिअस तापमान होतं. 21 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धा winner, doctor cricket team captain असे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर महेश बनकर सर यांची ओळख आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व वक्ते डॉक्टर महेश बनकर साहेब यांनी मी डॉक्टर होणार याविषयी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये सुरुवातीला मी असा घडलो याविषयी विवेचन केलं. कबनूरमधील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण घेतलं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण व्यंकटराव हायस्कूल येथे. शिक्षण कधीही संपत नाही, त्यामुळे आपण नेहमी शिक्षण घेत राहा. ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे त्यांनी 12वी सायन्स नंतर नीटची परीक्षा द्यावी. वैद्यकीय क्षेत्रात खूप आनंद मिळतो. पेशंट आणि त्यांच्या नातेवाईक यांच्याबरोबर नवीन नातं निर्माण होतं. नातेवाईकांचा आधार मिळतो. मेडिकल, नर्सिंग, फार्मसी इत्यादींसाठी काय करावं लागतं याविषयी मार्गदर्शन केलं. वैद्यकीय क्षेत्रामध्ये रिटायरमेंट नसते, त्यासाठी डॉक्टरांना फिजिकली व मेंटली स्वतःचा फिटनेस उत्तम ठेवावा लागतो. यासाठी योगा, जिम, मेडिटेशनसाठी आपण वेळ दिला पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थी दशेमध्ये आहार घेताना आपण घरचाच आहार घ्यावा, कारण ज्या त्या भौगोलिक परिस्थितीमध्ये मिळणारा आहार तोच सर्वश्रेष्ठ असतो. फास्ट फूड आणि हॉटेल फूडपासून लांब राहा. सर्व प्रकारची व्यसनं सोडा. डॉक्टरी पेशामध्ये नम्रपणे सेवा करावी. सिम्पथी आणि एम्पथी डॉक्टरांकडे असणं गरजेचं. सिम्पथीपेक्षा डॉक्टरांकडे एम्पथी हा गुण जास्त पाहिजे.
त्याचबरोबर करुणा असावी, विद्यार्थ्यांनी मोबाईल, टीव्ही या अनावश्यक गोष्टींपासून दूर राहावं इत्यादी मार्गदर्शन केलं. शेवटी त्यांनी दहावीचं वर्ष फार महत्त्वाचं आहे, राहिलेल्या वेळेमध्ये त्याचे योग्य नियोजन करून आपण यशस्वी व्हावं आणि आपण ठरवलेलं ध्येय साध्य करावं अशा प्रकारे मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन PA Patil sir यांनी केलं. यावेळी कुंभार मॅडम, PL Patil, Tushar Jagtap, सौ स्नेहा आवटे, प्रेम काळे, साई जगताप इत्यादी शिक्षक वृंद व दहावीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. सत्यमुख परिवारातर्फे डॉक्टर बनकर यांना त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.